नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण MAHASANGHARSH NEWSच्या विशेष कार्यक्रमात उपस्थित आहोत आणि आज आपण पुणे येथून अ, योगेश अण्णा टिळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण योगेश अण्णांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अण्णा नमस्कार, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, कितवा वाढदिवस आहे हा?
मग आता मी एकोणपन्नास वर्ष पूर्ण करून पन्नास वर्षामध्ये पदार्पण करतोय आणि गेली पंचवीस वर्ष मी हा वाढदिवस सार्वजनिक पद्धतीने करतो. मी जरी जन्माला टिळेकर परिवारामध्ये आलो आलो असेल तरी सातत्यानं माझा कोंढवा बुद्रुक हा परिसर हा माझा परिवार मानला. नंतरच्या काळामध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघ हा माझा परिवार मानला आणि परिवाराबरोबर वाढदिवस साजरा करून त्यांचे शुभेच्छा आणि आशीर्वाद घ्यावेत आणि त्या नवीन शुभेच्छा आणि आशीर्वादाच्या नवीन ऊर्जेने, प्रेरणेने समाजामध्ये काम करावं, हा सातत्यानं पंचवीस वर्षाचा माझा उपक्रम आहे. आणि आजही मी साध्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा केला. माझ्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या समर्थकांना, कार्यकर्त्यांना, नातेवाईकांना, मित्रांना मी आवाहन केलं की वाढदिवसाच्या निमित्तानं आपण जो बॅनर लावतो, इतर वेगळे वेगळे कार्यक्रम करतो, केक कापतो, तर त्या अवाजवी खर्चाला फाटा देऊन ज्या शिवरायांनी या देशामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्या शिवरायांचं स्मारक या माझ्या कात्रज कोंढवा रोडमध्ये सुरू आहे आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे आणि त्याच्या अगोदर आम्हाला त्याचं उद्घाटन करायचं आहे. आणि म्हणून मी सगळ्या सहकाऱ्यांना विनंती केली की आपण हा खर्च टाळावा आणि त्या निमित्तानं या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्मारकाला आपण सहकार्य करावं. आणि मला आनंद वाटतो की माझ्या अनेक सहकाऱ्यांनी लाखांच्या रूपाने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून लवकरच माझ्या कोंढव्याची एक नवीन ओळख या शिवस्मारकाने होणार आहे. म्हणजे कात्रज कोंढवा रोड आणि या मतदारसंघामध्ये हा पहिला शिवरायांचा अश्वरूढ पुतळा असेल की जो एका मोठ्या रस्त्यावरती आहे आणि ती प्रेरणा आपण शिवरायांच्या माध्यमातून घेत असतो. अनेक वेळा आपण अनेक महापुरुषांचे, साधू संतांचे, युगपुरुषांचे पुतळे उभे करून त्या पुतळ्याच्या माध्यमातून प्रेरणा घेत असतो. तीच नवीन प्रेरणा या शिवरायांच्या स्मारकातून आम्ही घेऊन या कोंढव्याच्या विकासाला आणि एक नवीन ओळखीला आम्ही पुढे नेणार आहोत.
अण्णा, आपण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ते विधानसभा तसेच आता विधान परिषद आमदार म्हणून निवडून आला आहात आणि नाणींचं एक योगदान आहे आपल्या मागे, मोठं बाळकडू आपल्याकडे आपल्याला राजकारणाचं मिळालं नाणींकडून. काय सांगाल नाणींबद्दल?
बरं, आता तुम्ही सांगितलं बाळकडू मिळालंय आणि मला आजच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचं आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णवला आम्ही या सर्व राजकीय जीवनाला सुरुवात केली. चौऱ्याण्णव साली नानी या गावची ग्रामपंचायत सदस्य होती आणि आज चोवीस आहे. तीस वर्षामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुरू केलं राजकीय जीवन, नगरपालिकेमध्ये चार वेळा सदस्य म्हणून त्या चार वेळेमध्ये ती तीन वेळा स्वतः या गावची सेवा करण्याचं भाग्य तिच्या आयुष्यामध्ये लाभलं. आणि मला आनंद वाटतो की तिने या गावची जी सेवा केली, या सेवेच्या माध्यमातून नागरिकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, एका वारकऱ्याच्या मुलाला नगरसेवकही केलं, विधानसभेमध्ये सुद्धा पाठवलं आणि माझ्या पक्षानं मा पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाचा, माझ्या या गावचा सन्मान केला, या मतदारसंघाचा सन्मान केला आणि बारा जुलैला या विधानसभेच्या कार्यकर्त्याला विधान परिषदेमध्ये पाठवून एक नवीन ओळख देण्याचं काम माझ्या पक्षानं केलं. आणि म्हणून माझ्या पक्षाची सुद्धा माझ्यावरती अनंत असे उपकार आहेत. माझं नेतृत्व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, आमचे सर्व वरिष्ठ नेते यांनी कायम मला आणि माझ्या परिवाराला सहकार्य केलेलं, आशीर्वाद दिलेले आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये जे संस्कार माझ्या आईनं, माझ्या परिवारानं, माझ्या गावानं, माझ्या ग्रामदैवतानं, या मतदारसंघाने मला केलेले आहे, त्याच विचारानं, त्याच संस्काराच्या जोरावरती नजीकच्या काळामध्ये आपल्या सर्वांना या राज्यामध्ये एक नेतृत्व म्हणून योगेश टिळेकर नक्की दिसेल. इतकं चांगलं काम पुढच्या काळामध्ये करेल.
नानी, अण्णा अण्णांचा आज वाढदिवस मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून कार्यकर्ते साजरा करत आहेत. काय सांगाल, कसं वाटतंय, काय भावना आहेत आपल्या?
नमस्कार. खूप छान वाटतंय, कारण त्याचा लहानपणापासून आम्ही मोठा असल्यामुळे त्याचा वाढदिवस करत आलो. आणि आ- जसं राजकारणामध्ये आलं तेव्हापासून मोठा रा वा वाढदिवस आम्ही साजरा करतो. ज्यावेळेस तो अ, निवडणुकीमध्ये हरला होता तरी पण त्याला मीच म्हटलं की तू वाढदिवस साजरा कर आणि माणसात जा, आपल्याला आपण घरीच बसण्यासली माणसं नाही आहोत, आपल्याला समाजकार्य करायचं. अशा पद्धतीने त्याचा चांगला वाढदिवस आत्तापर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांनी केला, आमच्या गावकऱ्यांनी केला, सर्व क्षेत्रातील मान्यवर इकडे येऊन त्याचे स त्याला आशीर्वाद देतात, त्याच्या सर्वांचेच आशीर्वाद त्याच्या पाठीमागं आहे आणि त्या त्याची अशीच उन्नती हो. सर्वांच्या वतीने, आमच्या टिळेकर कुटुंबाच्या वतीने मी त्यांना शुभ आशीर्वाद देते की त्यांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, त्यांना चांगलं आरोग्य मिळावं, त्यांच्या हातून अशीच सगळ्या गावाची, सगळ्या महाराष्ट्राची सेवा घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. थांबते. धन्यवाद.
आमदार म्हटलं, समाजसेवक म्हटलं तर त्यांच्या मागे जी मोठा जो कणा म्हणतो आपण, ते म्हणजे सौभाग्यवती आमदार ताई, काय सांगाल, आज वाढदिवस साहेबांचा साजरा होतोय, मोठ्या संख्येने इथे साहेबांचा परिवार जमा झालेला आहे, आनंदात वाढदिवस साजरा होतोय, काय भावना आहेत आपल्या?
गेली पंचवीस वर्ष आम्ही हा वाढदिवस साजरा करत आहोत आणि आमच्यापेक्षा जास्त जनतेला याचं खूप असतं की बाबा अण्णांचा वाढदिवस आहे तर सगळेजण अगदी मनापासून येतात इथे, की म्हणजे लहान मुलापासून ते ज्येष्ठ नागरिकापर्यंत. आता तुम्ही इथे बघत असाल, ही लहान मुलं आहेत तर स्वतःहून सगळेजण येतात. अण्णांचे खूप फॅन आहेत आणि जन्मोजन्मी सात जन्म असाच नवरा मिळावा, हाच नवरा मिळावा एवढीच इच्छा. धन्यवाद.
आजचा जो वाढदिवस आहे तो म्हणजे कुठेतरी आगळा वेगळा वाढदिवस पाहायला मिळतो. म्हणजेच या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याचं हे जे संकल्प अण्णांनी हाती घेतलेला आहे तो पूर्ण हो याच MAHASANGHARSH NEWS कडून अण्णांना आणि त्यांच्या सर्व या परिवाराला शुभेच्छा. धन्यवाद.